शिक्षक बांधवांनो नमस्कार. Abhyas Tree या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण सध्या CTET 2026 साठी तयारी करत आहात आणि त्यामध्ये आजच्या या व्हिडिओमध्ये आपण RPwD Act 2016 म्हणजेच Rights of Persons with Disabilities, यालाच आपण मराठीत दिव्यांग व्यक्तींचे हक्क अधिनियम 2016 हा कायदा आणि या कायद्यावर आधारित असलेले 20 MCQs प्रश्न आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, जर आपण आमच्या या चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन प्रेस करायला देखील विसरू नका. मित्रांनो, जर या व्हिडिओची आपल्याला PDF हवी असेल तर आपण आमच्या टेलिग्राम चॅनलला जाऊन त्या ठिकाणावरून ही PDF आपण डाउनलोड करू शकता. जाऊयात पुढे आणि पाहूयात मग हे 20 महत्त्वाचे MCQs जे की RPwD Act 2016 वरती उपलब्ध आहेत. जाऊयात मग पुढे आणि सुरुवातीला प्रश्न पाहण्या अगोदर मित्रांनो, आपण RPWD काय आहे, म्हणजे हा कायदा काय आहे हे आपण थोडक्यात 1-2 मिनिटांमध्ये समजून घेऊ. हा कायदा भारत सरकारने दिव्यांग व्यक्तींचे हक्क, सन्मान आणि समान संधी सुनिश्चित करण्यासाठी लागू केला आहे. तो UNCRPD म्हणजेच United Nations Convention on the Rights of Persons with Disabilities या आंतरराष्ट्रीय करारावर आधारित आहे. मित्रांनो, या कायद्याची प्रमुख उद्दिष्टे काय आहेत ते आपण या ठिकाणी पाहूयात. दिव्यांग व्यक्तींना समान हक्क व संधी देणे, त्यानंतर भेदभाव रोखणे, शिक्षण, रोजगार, आरोग्य, वाहतूक, इमारती यामध्ये सुलभता वाढवणे, सोबतच दिव्यांग व्यक्तींचा सन्मान व स्वावलंबन जपणे असे हे प्रमुख उद्दिष्टे आहेत. मित्रांनो, दिव्यांगतेचे प्रकार या ठिकाणी पाहू. बघा, या कायद्यामध्ये दिव्यांगतेचे प्रकार 7 वरून आता 21 वर करण्यात आलेले आहेत, म्हणजे या कायद्यानुसार. बघा, जर काही त्यातले ठराविक आपण या ठिकाणी पाहत आहोत ते म्हणजे दृष्टीदोष, श्रवणदोष, बौद्धिक दिव्यांगता, त्यानंतर मानसिक आजार, त्यानंतर आहे ऑटिझम, त्यानंतर cerebral palsy, thalassemia, haemophilia, multiple disability इत्यादी. त्यानंतर शिक्षणाशी काय संबंधित तरतूद आहे या कायद्याची ती पाहू आपण. 6 ते 18 वयोगटातील दिव्यांग मुलांना मोफत व सक्तीचे शिक्षण, त्यासोबतच सरकारी व अनुदानित शाळांमध्ये त्यांना 5% आरक्षण आहे. सोबतच विशेष सहाय्यक सुविधा, ब्रेल, सांकेतिक भाषा आणि तंत्रज्ञानाचा वापर देखील कसा करायचा किंवा त्या सुविधा पोहोचवण्याचं काम या कायद्यानं केलेलं आहे. सोबत आता आपण या ठिकाणी नोकरी आणि रोजगारात काय संधी आहे ती देखील पाहूया. कायद्यामुळे सरकारी नोकऱ्यांमध्ये 4% आरक्षण हे दिव्यांगांना प्राप्त झालेलं आहे. सोबतच पदोन्नतीमध्ये भेदभाव नाही, कामाच्या ठिकाणी सुलभता व अनुकूलता असे हे थोडक्यात नोकरी आणि रोजगारामध्ये संधी उपलब्ध करून देण्यात आलेले आहे या RPWD कायद्यानुसार. सोबतच सुलभता म्हणजे सार्वजनिक इमारती, वाहतूक व्यवस्था, माहिती व तंत्रज्ञान दिव्यांगासाठी सुलभ करणे हे बंधनकारक केलेले आहे. कायदेशीर संरक्षण काय आहे? तर दिव्यांग व्यक्तींवर होणाऱ्या छळ, अपमान, दुर्लक्ष यास दंड व शिक्षा, सोबतच हक्कांचे उल्लंघन झाल्यास तक्रार करण्याचा अधिकार. आणि विशेष बाब म्हणजे 40% किंवा त्यापेक्षा जास्त दिव्यांगता असलेली व्यक्ती बेंचमार्क डिसेबिलिटी म्हणून ओळखली जाते. अशा व्यक्तींना सवलती व लाभ मिळतात. आणि हा कायदा कधी लागू झाला ते आपण थोडक्यात बघूयात. 19 एप्रिल 2017 पासून हा संपूर्ण भारतात लागू झालेला आहे. आता मित्रांनो, हे थोडंसं इंट्रोडक्शन आपण या कायद्यावरती केलेलं आहे, परत एकदा पाहून घ्या. RPwD Act 2016. आता याचे थोडक्यात आपण काही म्हणजे 20 MCQs या ठिकाणी पाहतोय, जे की उच्च पातळीचे आहेत. यातील एखादा प्रश्न आपल्याला परीक्षेत येईल याची शक्यता नाकारता येणार नाही आणि जर ते आले तर त्याची पूर्वतयारी म्हणून आपण हे 20 प्रश्न आपल्यासाठी घेऊन आलेलो आहोत आम्ही या आजच्या खास व्हिडिओमध्ये. तर बघा, पहिला प्रश्न या ठिकाणी आपल्याला सांगतोय तो म्हणजे RPWD अधिनियम 2016 नुसार अपंगत्वाच्या प्रकारांची संख्या 7 वरून किती करण्यात आलेली आहे? आपण सुरुवातीलाच दिलेला आहे. तर याचं पर्याय क्रमांक उत्तर आहे बी, ते म्हणजे 1995च्या कायद्यामध्येच 7 कायदा. थोडक्यात जर आपण पाहिलं तर 1995ला किती होते? 7 प्रकार होते. परंतु ज्या वेळेला हा 2016 मध्ये हा कायदा आला RPWD, तर त्यामध्ये हे प्रकार 21 मध्ये करण्यात आलेले आहेत. त्यानंतर प्रश्न दुसरा या ठिकाणी आहे, RPwD Act 2016 नुसार बेंचमार्क अपंगत्व असलेल्या व्यक्तीला सरकारी नोकऱ्यामध्ये किती टक्के आरक्षणाची तरतूद आहे? हे 4 पर्याय आपल्या समोर, याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, ते म्हणजेच 4%. बघा, आपण जर पाहिलं तर ज्याचं थोडक्यात 4% समजा म्हणजे 40%पेक्षा जास्त अपंगत्व आहे अशांना बेंचमार्क डिसॅबिलिटी म्हणून थोडक्यात त्यांना नोकऱ्यामध्ये 4% आरक्षणाची तरतूद करण्यात आलेली आहे. तिसरा प्रश्न आहे या ठिकाणी, बेंचमार्क अपंगत्व असलेल्या मुलांसाठी मोफत शिक्षणाची वयोमर्यादा काय आहे? बघा, 4 पर्याय आपल्या समोर, याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, 6 ते 18 वर्ष. जर आपण पाहिलं तर सामान्य मुलांसाठी हे 6 ते 14 वर्ष वय थोडक्यात आपल्याला हे मोफत शिक्षणाची मर्यादा आहे, म्हणजे वयोमर्यादा आहे. पण अपंग मुलांसाठी जर आपण पाहिलं तर ते 6 ते 18 अशा प्रकारे आहे ही मोफत शिक्षणाची वयोमर्यादा. त्यानंतर प्रश्न क्रमांक चौथा आहे या ठिकाणी, खालीलपैकी कोणता अपंगत्वाचा प्रकार RPwD Act 2016 मध्ये नव्याने समाविष्ट करण्यात आला आहे?
चार पर्याय आपल्या समोर आहेत आणि याचं योग्य उत्तर आहे ॲसिड हल्ला पीडित. बघा, ॲसिड अटॅक विक्टिम्स हा प्रकार, अपंगत्वाचा प्रकार हा RPwD Act 2016मध्ये नव्याने समाविष्ट करण्यात आलेला आहे, हे आपण या ठिकाणी लक्षात घ्यावं. बघा, त्यानंतर प्रश्न क्रमांक 5वा आहे, RPwD Act 2016नुसार समावेशक शिक्षण म्हणजेच इन्क्लुझिव्ह एज्युकेशनची व्याख्या काय आहे? चार पर्याय आपल्या समोर आहेत आणि याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, ते म्हणजे अपंग आणि अपंग नसलेले विद्यार्थी एकत्र शिकतात आणि शिक्षण पद्धती त्यांच्या गरजा पूर्ण करण्यासाठी अनुकूल असते. म्हणजेच समावेशक शिक्षणामध्ये शिक्षण पद्धती मुलांच्या गरजेनुसार बदलत असते, हे आपण या ठिकाणी लक्षात घ्यावं. त्यानंतर प्रश्न क्रमांक 6वा आहे, बेंचमार्क अपंगत्व म्हणजेच बेंचमार्क डिसॅबिलिटी म्हणून प्रमाणपत्र मिळवण्यासाठी कमीत कमी किती टक्के अपंगत्व असणे गरजेचं आहे किंवा आवश्यक आहे? आपण वरतीच यावरती चर्चा करण्यात आलेली आहे. तर या चार पर्याय आपल्या समोर आहेत आणि त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, ते म्हणजेच कमीत कमी 40%. त्यानंतर प्रश्न क्रमांक 7वा आहे या ठिकाणी, RPwD Act 2016मध्ये रक्तविकारांशी म्हणजे ब्लड डिसऑर्डर्स संबंधित कोणत्या 3 आजारांचा समावेश करण्यात आला आहे? चार पर्याय आपल्या समोर आहेत आणि याचे योग्य उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक ए, थॅलेसेमिया, हिमोफिलिया, सिकल सेल आजार. बघा, यासारखे आजार हे थोडक्यात RPwD Act 2016मध्ये हे रक्तविकाराशी संबंधित असलेले हे 3 आजार यांचा समावेश करण्यात आलेला आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 8वा या ठिकाणी आहे, हा कायदा कोणत्या आंतरराष्ट्रीय कराराच्या कन्व्हेन्शन अंमलबजावणीसाठी भारतात लागू करण्यात आला? चार पर्याय आपल्या समोर आणि त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, UNCRPD म्हणजेच United Nations Convention on the Rights of Persons with Disabilities हे या आंतरराष्ट्रीय कराराच्या अंमलबजावणीसाठी हा कायदा थोडक्यात भारतामध्ये लागू करण्यात आलेला आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 9वा आहे, RPWD कायद्यानुसार उच्च शिक्षण संस्थांमध्ये प्रवेशासाठी बेंचमार्क अपंगत्व असलेल्या व्यक्तींसाठी आरक्षणाची मर्यादा किती आहे? बघा, चार पर्याय आपल्या समोर आहेत आणि त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, ते म्हणजे 5%. हे लक्षात घ्यायचं आहे मित्रांनो. RPWD कायद्यानुसार उच्च शिक्षण संस्थांमध्ये प्रवेश जर घ्यायचा असेल आणि बेंचमार्क अपंगत्व असेल तर त्यावेळेला आरक्षणाची मर्यादा ही 5% आहे, हे आपण या ठिकाणी लक्षात घ्यावं. कारण नोकऱ्यांपेक्षा नोकऱ्यामध्ये 4% आहे, त्याच्यापेक्षा 1% जास्त या शिक्षण संस्थांमध्ये प्रवेश घेण्यासाठी आहे, हे आपण या ठिकाणी लक्षात घ्या. त्यानंतर प्रश्न क्रमांक 10वा आहे, RPWD कायद्याअंतर्गत पहिल्यांदा गुन्हा केल्यास कोणत्या दंडाची तरतूद आहे? चार पर्याय आपल्या समोर आणि त्याचं योग्य उत्तर आहे ते म्हणजे पर्याय क्रमांक बी, कमाल म्हणजे जास्तीत जास्त 10,000 रुपये हे लक्षात आपण घ्यावं. म्हणजेच RPWD कायद्याअंतर्गत जर पहिल्यांदा गुन्हा झाला असेल तर मात्र त्यावेळेला पहिल्यांदा कमाल जास्तीत जास्त 10,000 रुपयापर्यंत काय आहे थोडक्यात शिक्षा आपल्याला तेवढी दंड बसवू शकतो. त्यानंतर बघा 11वा प्रश्न आहे, विशिष्ट शिक्षण अक्षमता स्पेसिफिक लर्निंग डिसॅबिलिटीज याला आपण SLD मध्ये खालीलपैकी कशाचा समावेश होत नाही? 4 पर्याय आपल्या समोर आहेत आणि त्याचे योग्य उत्तर आहे ते म्हणजे ऑटिझम. बघा म्हणजेच पर्याय क्रमांक सी, ऑटिझम हे ऑटिझम स्पेक्ट्रम डिसऑर्डर हे थोडक्यात विशिष्ट शिक्षण अक्षमतामध्ये याचा समावेश होत नाही. डिस्लेक्सिया, डिस्ग्राफिया, डिस्कॅल्क्युलियामध्ये मात्र स्पेसिफिक लर्निंग डिसॅबिलिटीज म्हणजे SLDमध्ये यांचा समावेश होतो, ऑटिझमचा होत नाही. ऑटिझम हा एक स्वतंत्र न्यूरो डेव्हलपमेंटल हा डिसऑर्डर आहे हे आपण लक्षात घ्यायचं आहे. त्यानंतर बघूयात प्रश्न क्रमांक 12, तो म्हणजे RPWD कायद्यात कायद्यात नमूद केल्याप्रमाणे उच्च आधाराची गरज म्हणजे हाय सपोर्ट नीड्स ठरवण्याचा अधिकार कोणाला आहे? 4 पर्याय आपल्या समोर आहेत, याचं योग्य उत्तर आहे असेसमेंट बोर्ड. बघा या ठिकाणी असेसमेंट बोर्ड हे ठरवते की कोणाला जास्त आधाराची गरज आहे. बघा म्हणून मग हा थोडक्यात उच्च आधाराची गरज ठरवण्याचा अधिकार हा या कायद्यामध्ये कोणाला देण्यात आलेला आहे तर तो असेसमेंट बोर्डला देण्यात आलेला आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 13वा आहे, RPWD कायद्यानुसार सार्वजनिक इमारतीमध्ये प्रवेश सुलभ करण्यासाठी म्हणजेच सरकारने कोणती कालमर्यादा निश्चित केलेली आहे? बघा पुन्हा एकदा प्रश्न नीट समजून घ्या. RPWD कायद्यानुसार सार्वजनिक इमारतीमध्ये प्रवेश सुलभ करण्यासाठी सरकारने कोणती कालमर्यादा निश्चित केलेली आहे? 4 पर्याय आपल्या समोर आहेत आणि त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, ते म्हणजे 5 वर्षाच्या आत सुगम्य थोडक्यात जी काही करण्याची लक्ष जे आहे ते थोडक्यात 5 वर्षाचं आहे, म्हणजे थोडक्यात सरकारने 5 वर्षांची कालमर्यादा निश्चित केलेली आहे. त्यानंतर 14वा प्रश्न या ठिकाणी आहे, अपंग व्यक्तींच्या हक्कांच्या संरक्षणासाठी आणि अंमलबजावणीसाठी केंद्र स्तरावर कोणती संस्था जबाबदार आहे? बघा व्यवस्थित समजून घ्या हा प्रश्न, याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो मुख्य आयुक्त म्हणजे chief commissioner for persons with disabilities हे आपण लक्षात ठेवायचे, कारण का अपंग व्यक्तींच्या हक्कांच्या संरक्षणासाठी आणि अंमलबजावणीसाठी केंद्र स्तरावर कोणती संस्था जबाबदार असेल तर ती मुख्य आयुक्त हे आपण लक्षात घ्यावं. पर्याय क्रमांक बी हे त्याचं योग्य उत्तर आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 15वा आहे, खालीलपैकी कोणत्या मज्जासंस्थेशी संबंधित आजाराचा समावेश 2016च्या कायद्यात करण्यात आला आहे? बघा हे 4 पर्याय आपल्या समोर आहेत आणि त्याचे योग्य उत्तर आहे पार्किन्सन आजार. आपण जर पाहिलं तर पार्किन्सन आणि मल्टिपल स्क्लेरोसिस आपण त्याला म्हणूयात. हे मज्जासंस्थेचे काय आहे थोडक्यात हे विकार आहेत, आजार आहेत. आणि हे थोडक्यात हे कोणत्या 2016च्या कायद्यात जर आपण पाहिलं तर या पार्किन्सन आजाराचा समावेश करण्यात आलेला आहे. त्यानंतर RPWD कायद्यानुसार दिव्यांगाशी भेदभाव केल्यास कोणाला जबाबदार धरले जाते? हे चार पर्याय आपल्या समोर आहेत आणि त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक कोणतीही व्यक्ती किंवा संस्था, म्हणजे थोडक्यात आपल्याला सांगता येईल पर्याय क्रमांक सी. आणि यामध्ये सरकारी किंवा खाजगी कोणीही भेदभाव केला तरी शिक्षा होऊ शकते, असं हे खाजगीच किंवा सरकारीच किंवा कुटुंबातील असं काही नाही. म्हणजे कोणतीही व्यक्ती किंवा कोणतीही संस्थेनं जर समजा दिव्यांगांशी भेदभाव केल्यास त्याला जबाबदार धरलं जातं या कायद्यानुसार. आपण हे लक्षात घ्यावं. 17वा प्रश्न या ठिकाणी आहे, RPwD Act 2016ने मानसिक आजार म्हणजे मेंटल इलनेस बद्दल कोणता दृष्टिकोन स्वीकारला आहे? चार पर्याय आपल्या समोर आहेत आणि त्याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक सी, मानसिक आजार हे अपंगत्वाचे एक वैध रूप आहे आणि त्यांना उपचारांचा व सन्मानाचा अधिकार आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 18वा आहे या ठिकाणी. प्रश्न क्रमांक 18 तो म्हणजे दिव्यांग व्यक्तींवरील अत्याचाराच्या प्रकरणांसाठी कायद्यात कशाची स्थापना करण्याची तरतूद आहे, असा हा प्रश्न आहे. आणि चार पर्यायापैकी हे थोडक्यात त्याचं योग्य उत्तर आहे विशेष न्यायालय. हे पर्याय म्हणजे जलद न्यायासाठी प्रत्येक जिल्ह्यात विशेष न्यायालय स्थापन होत असतात, तर त्यातलं हे थोडक्यात या प्रश्नाचं उत्तर आहे. दिव्यांग व्यक्तीवरील अत्याचारांच्या प्रकरणासाठी कायद्यात कशाची स्थापना करण्याची तरतूद आहे, तर ते विशेष न्यायालय स्थापन करण्याची तरतूद आहे, हे आपण लक्षात घ्यावं. त्यानंतर RPWD कायद्यानुसार अपंगत्वाचे प्रमाणपत्र देण्याचा अधिकार कोणास असेल, तर पर्याय क्रमांक हे चार आपल्या समोर आहेत आणि त्याचे योग्य उत्तर अधिसूचित वैद्यकीय प्राधिकरण, नोटिफाईड मेडिकल ऑथॉरिटी यांना देण्याचा अधिकार आहे, हे आपण लक्षात घ्या. 20वा आणि शेवटचा प्रश्न आहे या ठिकाणी, RPWD कायद्यात वामनमूर्ती म्हणजे ड्वार्फिझम म्हणजे प्रौढ व्यक्तींची उंची किती असणे अपेक्षित आहे? बघा या कायद्यानुसार वामनमूर्ती म्हणजेच बुटका माणूस, मग हे आपण लक्षात घ्यायचंय. याला थोडक्यात ड्वार्फिझम म्हणजे आपल्याला म्हणजे वामनमूर्तीच असं म्हणता येईल, म्हणजे प्रौढ व्यक्तीची उंची थोडक्यात कशी असेल तर आपल्याला सांगता येईल. चार पर्याय आपल्या समोर आहेत आणि त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, 4 फूट 10 इंच किंवा त्यापेक्षा कमी, हे आपल्याला सांगता येईल. तर मित्रांनो याची ही ॲन्सर की आहे आणि जर ही ॲन्सर की आपल्याला हवी असेल, ही PDFमध्ये आपल्याला आम्ही हे दिलेली आहे आणि ते तुम्ही आमच्या टेलिग्राम चॅनलला जाऊन तुम्ही ही PDF download करू शकता. मित्रांनो या ठिकाणी आपण थांबूयात, पुन्हा भेटूयात उद्या एका खास व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद.